ठरलं तर मग या मालिकेच्या रामनवमी विशेष भागात आपण पाहणार आहोत, सुभेदारांच्या घरी रामनवमी निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्यासाठी सुप्रसिद्ध कीर्तनकार माधवी ताई उगले माळी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम असतो. माधवी ताई त्यांच्या कीर्तनातून जीवनाचे धडे देत असतात. तर ऐकून कोणाला लाजिरवाणे वाटू लागत तर कोणाला अभिमान वाटू लागतो. पण त्याचबरोबर विशेष म्हणजे सायली सुद्धा ताईंसोबत कीर्तन करत सर्वांच मन जिंकत असते आणि पूर्णा आजीच्या मनात घर निर्माण करते. तुम्ही रामनवमी विशेष भागासाठी किती एक्सायटेड आहात ते कॉमेंट करून नक्की सांगा.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.